नाशिकच्या माजी आमदार निर्मला गावित यांच्यासह नाशिकमधील ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी shivasena शिंदे गटात प्रवेश केला आहे. यामुळे आता नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. ठाण्यातील आनंदाश्रम येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. निर्मला गावित यांनी shivasena शिंदे गटात केलेला प्रवेश उद्धव सेनेसाठी मोठा धक्का मानला जातोय. तर या पक्षप्रवेशावेळी मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील सहभाग असल्याचं म्हटलं जात आहे. तर Eknath shinde यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश संपन्न झाला आहे. Eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार एकोणीसला शिवसेनेत आले होते. आता नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनाच आहे. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश केला आहे. तालुक्याच्या प्रश्नांना हात घालण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन असू द्या. आजपासूनच कामाला लागणार असल्याचं मनोगत निर्मला गावित यांनी यावेळेस बोलून दाखवलंय. तर nashik जिल्ह्यातील माजी आमदार निर्मला गावित तसंच उबाठा गटाच्या उपनेत्या, अनेक पदाधिकारी आणि इगतपुरी व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पंधराशे महिला कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
तुमचा आता तो धनुष्यबाणच तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वगृही आपण शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत ठाण्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय. हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर मी म्हणालो यांना, दराडे आणि गावित ताईंना, की मुंबईत आपण करू, पण मुंबईमध्ये तुम्हाला जागा पुरली नसती. आता ही पण जागा पुरली नाही. माझ्या लाडक्या बहिणी बाहेर पण आहे, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो.